बोलतो पहिल्या दिवशी इतके लोक कवाच येत नाही, कवाच येत नाही, खरंच नाही. मराठ्या पुढं ना खरंच नतमस्तकच व्हावं वाटतं, असे जात कवाच होणार नाही इतके कट्टर. असं उत्तर दिलं ना जबरदस्त. आणि मी तर इथेच आहे, जाऊन मग आता कव्हरच आहे, हो. काय आता तू संध्याकाळी इथं म्हणल्यावर मी संध्याकाळी इथंच आहे. आता हलतच नाही. उद्या आरक्षण घेऊस तर आता. यांना काय होतंय, यांना आपण खपत नाही. सगळ्यात मोठं ही आहे, आपण इमानदारीने काम करतो ना, यांना खपत नाही. हे सगळ्यात मोठं दुःख नाही यांचं ही. आपण इमानदारीने करतो, आता ये इमानदारीने केलं नाही यांचं, मग लोक उभा नाही राहील, मी काय करू त्याला? ते म्हणतात आमच्याकडे ये सांगा, आता मी कसं काय बोलत सांगू, याय ना तर काय व्हाय ना ते, मी कोण सांग?
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत महाराष्ट्र न्यूज चॅनलवर manoj jarange patil हे उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आपले शिवसैनिकही त्यांच्यासोबत आहेत. तर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं की आपले मराठे कुठंच खचत नाहीत.
संगतदारी नाही करणार, आयुष्यभर काम इमानदारीनं करणार. हा, आपला सरळ सरळ रोल आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत manoj jarange patil हे अंतरवालीसराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचं आमरण उपोषण आहे. त्याकरिता शिवसैनिकही तिथे भरमसाठ गर्दी केलेली आहे आणि आपण बघू शकता की कशा प्रकारे आपल्या manoj jarange patil यांनी तिथे आमरण उपोषणासाठी स्थगित केलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो.